डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. श्री भगवान विश्वकर्मा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात पाथर्डी शहरात पार पडली. या निमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं गेलं. भगवान विश्वकर्मा प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं शहरातून मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक सुतार गल्ली, अजंठा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि शेवगाव रस्त्याने गांधी हॉस्पिटल समोरील सावतानगर मंदिरापर्यंत काढण्यात आली. दुपारी मूर्तीची विधिवत पूजा करत प्राणप्रतिष्ठा झाली. यावेळी शंकर महाराज मठाचे माधवबाबा, हरिभक्तपरायण मोहन महाराज सुडके, शिवदास महाराज यांची उपस्थिती होती. त्यानंतर तुकाराम महाराज चन्ने यांचं कीर्तन झालं आणि पुढे महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर घुले, केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, ॲडव्होकेट अंकुशराव गर्जे, गोपालसिंग शेखावत यांची देखील हजेरी होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भास्करराव चन्ने, कांतीलाल वाघमारे, विनोद चन्ने, मधुकर चन्ने, संतोष चन्ने, पप्पू चन्ने, भागवत चन्ने, बबन चन्ने, राजेंद्र चन्ने, योगेश चन्ने, भाऊसाहेब सोनवणे, शुभम सांगळे, गणेश चन्ने, बाळासाहेब तांबट, दीपक वाघमारे, शिवा परदेशी, किशोर धरणकर, किसनदेव सोनवणे, सचिन नागापुरे, किशोर गाडेकर यांनी परिश्रम घेतले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.